केस वाळवण्यासाठी फॅन लावलाय आणि आता वाळलेत केस. सकाळच्या आता दहा ते साडेदहा झालेत आणि आज आहे रविवार. रविवारची ताईची आहे आज संक्रांत, दोघींची पण आहे. काही कारणास्तव झाली नाही त्यांची संक्रांत आणि आज केली, करणार आहेत आज. तिकडे जायचं आहे. आता केस वगैरे वाळलेत, आता फक्त निघायचं आहे. माझे पण सकाळचे कामं झालेत, पटपट आवरले तर दहा ते साडे दहा वाजेपर्यंत पण सगळे आवरलेत, फरशा झाल्या, सगळं आवरले. आता निघायचे. कितीही पटपट आवरलं तरी होतच नाहीत आणि थंडी पण चालू आहे, त्यामुळं सकाळी पण थोडं उठायला हे होईल आणि उठल्याच्या नंतर चालूच राहते. भाजीपाला वगैरे आज काही राहिलेला निवडून ठेवला आहे आणि काल काही निवडला आहे. शुक्रवारचा बाजार आणलेला, दोन दिवसापासून तेच चालू आहे. झाले, आता निघायचं. बघू आता कोण घेऊन सोडतंय काय नाही. एक किलोमीटर अंतरावर घर आहे ताईचं, तिकडं जायचंय. वाट पाहत असणार आहे खूप, पण काय करणार ना, सगळं नाश्ता पाणी करून द्यायचं. सगळ्यांचा नाश्ता झालाय आणि सगळं आवरून पुन्हा परतही आवरून ना तिथून आल्यानंतर काहीच करावं वाटत नाही. तिथून गेलेले आणि दोन तीन ठिकाणचं हळदी कुंकू पण आले, तिकडं पण जायचंय. सगळ्यांचे फोन झाले सकाळीच, फोनकडे पण लक्ष नसते. किचनचं दार ते लावून टाकते. झाले सगळं, कपडे झाले, सगळं झाले आवरले. कपडे पण वाळत आहेत, धुतलेत सकाळी सकाळीच. भांडी पण घासून ठेवलेत हवेला. ते शेंगदाणे भरले होते ते काही ऊन दिलंय. हे आहेत एक दीड किलो आणि मध्ये दोन अडीच किलो मी भाजून ठेवलेत सकाळी सकाळीच. कूट पण करायचा शेंगदाण्याचा. सगळे सकाळचे कामे आवरलेत. ह्यामध्ये भेंडी स्वच्छ धुवून ठेवली, कारण हवा द्यायची त्याला आणि चिकट होत नाही. अशी जर व्यवस्थित धुवून जर ठेवली तर चार पाच तास व्यवस्थित अशी सुकू द्यायची, त्यानंतर चिरायची आणि चिकटपटा राहत नाही याच्यामध्ये. आता स्वच्छ धुवून ठेवली. खूप कवळी तेल आहे, शुक्रवारच्या बाजारातून बाजारातूनच आणलेली आहे. आणि झालाय ओटा, ते स्वच्छ घासून घेतला गॅस ओटा. इकडे शेंगदाणे भाजून ठेवलेत आठवड्याचे, आठवडा नाही एक दोन अडीच किलो शेंगदाणे आहेत हे भाजून ठेवलेत मस्त खरपूस. ते पण आता व्यवस्थित मस्त आता निवडायची आणि मिक्सरमधून काढून व्यवस्थित कूट वगैरे करून ठेवायचा. झाले सगळं सकाळचं झालंय. आता सकाळचे सगळे आवरलेत आणि निघाले ताईकडे. आता राहिले फक्त किचनचं दार लावायचं राहिले.
घेते. पहा कसा अंधार पडतो. टोमॅटो त्या दिवशी आणलेले, मस्त टोमॅटो आहेत. शुक्रवारच्या मा बाजारातून आणलेले आहेत. अरे आता एक दहा मिनटं लागतात जायला तिथे. आणि रॉबिनची पण भेट घ्यायची. रॉबिन खूप मस्त पिल्लू आहे. त्या दिवशीच मला जायचं होतं पण त्या दिवशी जाणं झालं नाही. आज जाणार आहे, आज भेट होणार शक्यतो. रॉबिनसाठी खूप जावं वाटते मला. तर आता बॅग राहिली तेवढी घ्यायची. आता ते कोणी सोडलं तर, कारण जाणं गरजेचं आहे. इकडे तर दुकान बंदच आहे, सोडायला कोण आहे? आज पण दिसत नाही आणि ते पण बाहेर गेलेत. श्रीनिवासला फोन लावलाय आणि येत आहे श्रीनिवास. आता जायचंय आम्हाला. निघाले आता. आलं ताईचं घर. आता गेटच्या मध्ये जायचं, कार्यालयामध्येच राहतात ते. ताईच्या घरी आता रॉबिनला भेटायचं. रॉबिन आला आला, रॉबिन आला. हो, मज्जा करतो. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. ए ए ए, किती मज्जा वाटायली तुला. किती दिवसांनी भेटले ना, किती दिवसांनी. आता चालते ना मी, आता चालते ना पिल्लू, आता चालते ना. कसं कसं करायला, कसं करायला, नखरे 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 बघा नखरे, ए नखरे. लय खेळा वाटते ह्याच्यासोबत, लय नखरे करते, लय नखरे करते. आह, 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 उड्या. रॉबिन झोप झाली, झोप झाली, झोप झाली पिल्लू. थांब. खूप कौतुक वाटायले, खूप कौतुक वाटायले. <laughs> आहा, किती दिवसांनी भेटली आजी? किती दिवसांनी भेटली? हं? ए रॉबिन, रॉबिन, त्याला लय खुश झाले ते, खूप खुश झाले, खूप खुश झालाय, खूप खुश झालाय. ए रॉबिन, मस्ती आली. रांगोळी काढली, सुंदर रांगोळी काढली मोक्षदा वहिनीनी. अहो तुलाच बोलायचा, तुलाच बोलायची पिल्लू. आहा, काय तर कोणाचं काय, कसे बसले तर रॉबिन भैयाला भेटायला. ए मस्ती, लयच मस्ती करतो तू.
ये इकडे.
काय मोबाईल तुलाच नाही ना, सगळे मोबाईल मध्ये बसलेत बघ.
त्याचा पण आहे मोबाईल.
त्याचा कुठे आहे, कसला आहे त्याचा? ते किती खुश झालाय त्याला बघून. ए पिल्लू इकडे इकडे. आहा आहा, पूजा किती छान केली, मस्त प्रसन्न वाटायले. तीळ लाडू ते दाखवले देवाला.
तो फोटो का ताई बघता येईल नंतर, मला असं वाटायला है ना.
राहिली का ग करायची अजून मोक्षदा? सुगड्याची पूजा राहिली अजून?
म्हणून म्हटलं थोडीशी कडीकडे.
सुगड्याची पूजा झाली सगळी?
हो.
पान सुपारी चुडी तिकडे ठेवली का?
आमची पूजा राहिली ना.
हा तेच तर म्हणलं ना, आता पूजा केल्याशिवाय झाली तयारी. आता पूजा करायला आता ह्या देवाला जायचे.
काय करू पूजा केली रुक्मिणीची.
वाणूसा करत आहे रुक्मिणीचा. झालंय सगळं आणि निघालो आता देवाला.
पान सुपारीचं.
कसं वाटायला मोक्षदा सणाचं? राहा किती आनंदाने निघाली मोक्षदा.
घेतलं तसं ना. तुमच्या ताईंचा व्हिडिओ घ्या.
तुझा पण घ्यायचा. तुमचे मेकअप दोघींचा कसं तयार झाला? कशी मोक्षदा तयार झाली?
बायका चालल्या जातील.
हा हा हा. कुठं आहेस आता?
झालं सगळं.
चल.
तांदूळ भिजायला आता तांदूळ
आता डबल करावं
आज मावशी झालं. हा.
तुझं इथल्या इथं काय तुला पटकन घ्यायचं उसून थोडीच कुठं जायचंय तुला.
पहिले हे की हे हे टाकलं, हे टाकलं, हे
हा ते पाणी
आपण
आम्ही लावले.
व्हिडिओ करताना आम्ही तर कसं बसला.
अगं असंच पडायचं तर पाय पडावं लागतंय.
बघा मोक्षदा, मोक्षदाचा चालू आहे प्रोग्राम आता. सगळं विचारून करायला लागले सगळं. जमलं जमलं.
लावले तर दोन चार.
छान जमायले. हा यायले बघ मोक्षदा व्यवस्थित.
तसंच राड आहे खाली.
हा चल.
है की नाही? आपला व्हिडिओ निघाला.
आनंदी आली का तू? इकडे बघ, इकडे बघ. ए अगं चप्पल नाही घालायची, इथंच आहे, इथंच आहे.
घालू त्यांना, घालू दे. डान्सर
सरोज खान ग, सरोज खान म्हण.
आता तरी केस वाढले.
इकडे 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 कुठे आहे रॉबिन? रॉबिन कुठं आहे? रॉबिनला बांधला आता, रॉबिनला बांधला आता. लई मज्जा करते, लई मज्जा करते. अहो कसलं मस्त. रॉबिन, रॉबिन इकडे ये, इकडे ये. बोलो त्याला, बोलो. बरं तुझ्याकडे घे. बघ ते माझ्याकडेच येतोय, माझ्याकडेच येतोय. कशी उड्या मारते बाळ, कशी उड्या. त्याला हाक मार. रॉबिन काय करायला म्हणा. रॉबिन, रॉबिनला बोलो. आनंदी, रॉबिन, रॉबिनला बांधलंय ग. कसं येईल ते बाहेर? क्यूट बाळ कसं येईल? हे बघा, ही क्यूट मुलगी त्याला खेळत आहे. बघ ड्रेस घालून आली, किती छान वाटायला ग बाळा तुझा ड्रेस. हां त्याला बांधलंय ग. हो ग. <laughs> तिला खूप मस्तीखोर आहे खूप. आणि बॉल कोण टाकायचा? बॉल येतच नाही रे, येतच नाही ले, येतच नाही का मुलीला.
वाढायचे ना.
वा ला कोणी म्हणलं गोड नको मला तर साधी द्यायची.
असं आहे का?
हे झाले ना? हे दोन दे.
मग जाऊ दे ना, काय त्यांना काम धंदा काही करू दे ना. सोडून गेले.
कोण धीरज अंकल? त्यांची मम्मी ही आहे, ह्यांना सांग.
काय केलं माझ्या मुलानं?
अगं बाई.
नाही, मला धीरज अंकल पाहिजे होते, त्यांना घेऊन नीलू अंकल घेऊन गेले म्हणजे.
आपण नीलू अंकलच्या घरी जाऊ.
थांब आनंद, माझं जेवण होते, मग आपण बाहेर जाऊ. ठीक आहे? पटकन पटकन जेवते मी.
नुसतं भांडायचं का कुठायचं?